पंढरीनाथ भगवान की जय. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करुनी जन्म येतो प्राणी, पाप पुण्य करुनी जन्म येतो प्राणी, नरदेह येऊनी हानी केली, नरदेह येऊनी हानी केली. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. रजतम सत्व आहे ज्याच्या, रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, त्याचे गुणे जगी वाया गेला, त्याच्या गुणी जगी वाया गेला. जन्म म्हणजे काय नरकाची केवळ, जन्म म्हणजे काय नरकाची केवळ, रजतो सबळ माया जाळ, रजतो सबळ माया जाळ. तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, हे तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ हर करावा परमार्थ हरनिशी. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. अभंग दुसरा. अहर्निशी सदा परमार्थ करावा, अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आड मार्गे, पाय न ठेवावा आड मार्गे. आडगमाळ मार्गे कोणी नरजे जातील, आडमार्ग जे आडमार्ग कोणी नरजे जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी, त्यातील काढील तोची. अहर्निशी सदा परमार्थ करावा, अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आळ मार्गे, पाय न ठेवावा आळ मार्गे. तोची ज्ञानी खरा तरी दुर्जनया, तोची ज्ञानी खरा तारी दुर्जनाशी. वेळोवेळा त्याशी शरण जावे, वेळोवेळा त्याशी शरण जावे. अहर्निशी सदा परमार्थ करावा, अहर्निशी सदा परमार्थ करावा. पाय न ठेवावा आळ मार्गे, पाय न ठेवावा आळ मार्गे. आपण तरले नोहे ते नवल, आपण तरले नोहे ते नवल. कुळ उद्धरतील व सर्वांची तो, कुळे उद्धरील सर्वांची तो. शरण गेल्या ते काय ते सफळ, शरण गेलिया ते काय ते फळ. तुका म्हणे कुळ उद्धारले, तुका म्हणे कुळ उद्धरिले. अहर्निशी सदा परमार्थ करावा, अहर्निशी सदा परमार्थ करावा. पाय न ठेवावा आळ मार्गे, पाय न ठेवावा आळ मार्गे. अभंग तिसरा. उद्धरिले कुळ आपण उर तरला, उद्धरिले कुळ आपण तरला. तोची एक झाला त्रैलोक्यात, तोची एक झाला त्रैलोक्यात. त्रैलोक्यात झाले द्वैतची निमाले, त्रैलोक्यात झाले द्वैतची निमाले. ऐसे साधिले साधन बरवे, ऐसे साधिले साधन बरवे. बरवे हे साधन सुख शांती मना, बरवे हे साधन सुख शांती मना. क्रोध नाही जाना तीळ भरी, क्रोध नाही जाना तीळ भरी. तीळभरी नाही चित्ताशी तो मळ, तीळभर नाही चित्ताशी तो मळ. तुका म्हणे जळ गंगेचे ते, तुका म्हणे जळ गंगेचे ते. उद्धरिले कुळ आपण तरला, उद्धरिले कुळ आपण तरला. तोची एक झाला त्रैलोक्यात, तोची एक झाला त्रैलोक्यात. अभंग. जैसे गंगा वाहे तैसे ज्याचे मन, जैसी गंगा वाहे तसे त्याचे मन, भगवंत जाण त्याच्या जवळी, भगवंत जाण त्याचे जवळी. त्याच्या जवळी देव भक्तिभावे उभा, त्याच्या दोय देव भक्तिभावे उभा. स्वानंदाचा गाभा तया दिशे, स्वानंदाचा गाभा तया दिशे. जैशी गंगा वाहे जैसे त्याचे मन, जैशी गंगा वाहे तसे त्याचे मन. भगवंत जाण त्याच्या जवळी, भगवंत जाण त्याच्या जवळी. तया दिशे रूप अंगुष्ठ प्रमाण, तया दिशे रूप अंगुष्ठ प्रमाण. अनुभवी खून जाणती हे, अविभवी खून जाणती हे. जाणीती हे खून आत्मानुभवी, जाणीती हे खून स्व आत्मानुभवी. तुका म्हणे पदवी ज्याची त्याला, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. अभंग पाच. ज्याची त्याला पदवी इतरांना साजे, ज्याची त्याला पदवी इतरांना साजे. संताला उमजे आत्मसुख, संताला उमजे आत्मसुख. आत्मसुख घ्या रे उघडा ज्ञानदृष्टी, आत्मसुख घ्या रे उघडा ज्ञानदृष्टी. याविन चवटी करू नका, यावनी याविन चावटी करू नका. ज्याची त्याला पदवी इतरांना साजे, ज्याची त्याला पदवी इतरांना साजे, इतरांना साजे. संताला उमजे आत्मसुख, संताला उमजे आत्मसुख. करू नका काही संत संग धरा, करू नका काही संत संग धरा. पूर्वीचा जो दोरा उगवे, उगेल प्रारब्ध संत संगे करोनी, उगेल प्रारब्ध संत संगे करोनी. प्रत्यक्ष पुराणी वर्णियले, प्रत्यक्ष पुराणी वर्णियले. ज्याची त्याला पदवी इतर न साजे, ज्याची त्याला पदवी इतर न साजे. संताला उमजे आत्मसुख, संताला उमजे आत्मसुख, संताला उमजे आत्मसुख. वर्णियले एक गुण गुण नाम घोष, वर्णिले एक गुण गुण नाम घोष, जातील रे दोष तुका, जातील रे दोष तुका म्हणे. अभंग सहावा. दोष रे जातील अनंत जन्माचे, दोष रे जातील अनंत जन्माचे, पाय त्या देवाचे न सोडावे, पाय त्या देवाचे न सोडावे, पाय त्या देवाचे न सोडावे. न सोडावे पाय निश्चय तो करावा, न सोडावे पाय निश्चय तो करावा, आडवा सारंग धरा भाव बळे, आडवा सारंग धरा भाव बळे. दोष जातील दोष रे जातील अनंत जन्माचे, दोष रे जातील अनंत जन्माचे, पाय त्या देवाचे न सोडावे, पाय त्या देवाचे न सोडावे. धरुणी केशवा आन भाव बळे, धरुणी केशवा आन भाव बळे, पापिया न कळे काही केल्या, पापिया न कळे काही केल्या. दोष रे जातील अनंत जन्माचे, दोष रे जातील अनंत जन्माचे, पाय न त्या सोडावे देवाचे, पाय त्या देवाचे न सोडावे. न कळे तो देव संत संगा वाचूनी, न कळे तो देव संत संगा वाचूनी, वासना जाळूनी शुद्ध करा, वासना जाळूनी शुद्ध करा. शुद्ध करा रे मन देहातील व्हावे, शुद्ध करा रे मन देहातीत व्हावे, वस्तूशी ओळखावे तुका म्हणे, वस्तूशी ओळखावे तुका म्हणे. दोष रे जातील अनंत जन्माचे, दोष रे जातील अनंत जन्माचे, पाय त्या देवाचे न सोडावे, पाय त्या देवाचे न सोडा.